नमस्कार मी मुलाची आई आला या नमस्कार चहा घेणार की पाणी या बसा काही त्रास नहीं नहीं आए ना? नाही झाला ना यायला नाही नाही काही त्रास नाही झाला पहिले पाणी द्या नंतर चहाच बघूया हो चालेल ना मुलगी कुठे आहे दिसत नाही अच्छा मुलगी ना ती बाहेर गेली आहे बिस्किट हो, हो चालेल येऊ द्या तिला आणते मी तिला तसं तुम्हाला कशी मुलगी हवी आहे तस बघा मला ना काट कसर करणारी मुलगी हवी आहे तशी तर माझी मुलगी एवढी काट कस आहे की बिस्किटावरची साखर काढून शिरा बनवते झाले <laughs> बिस्किट दोन खाल्ले करू आई नको नको आम्हाला नको मी निघते अहो ताई ऐकून तर घ्या ते कस आहे ना आम्ही तिला चहा नाही शिकवली का चहा जास्त प्यायलो शुगर होतो शुगर झाली तर डॉक्टर कडे जावं लागतं डॉक्टर कडे गेले तर पैसा खर्च होतो पैसा खर्च होऊ नये ना म्हणून आम्ही तिला कधीच चहा बनवायला शिकवली नाही हो काट कसर, सगळं बनवता येते चहा अच्छा ठीक आहे नमस्ते बस का? बस गे समोर बस माझं नाव मिनू तस नवरा मुलगा काय काम करतो त्याला किती पेमेंट आहे जरा जास्तच बोलावं लागेल पेमेंट हा पगार ना तस तर एक लाख आहे पगार पण <laughs> येतो बर ठीक आहे <laughs> बघा माझी अपेक्षा तर आहे मुलीला चांगलं मराठी बोलता येत तू जर तर शिकलेली आहेस तुझं इंग्लिश तर चांगलंच असेल बरोबर तसं तुझं शिक्षण किती झालं आहे नेत्र नेत्र चहा म्हणजे म्हणजे आय आय टी माझं मराठी खूप छान आहे तस तुमच्या मुलाचं शिक्षण किती झालं आहे माझ्या मुलाचं शिक्षण नेत्र चहा नेत्र म्हणजे आय टी शुद्ध मराठी बर आम्हाला मुलगी पसंत आहे हा तुमची मुलगी खूप छान आहे तिचं मराठी छान आहे कधी ठरवायची मग लग्नाची तारीख हा एकोणतीस फेब्रुवारी एक कसं आहे ना एकोणतीस फेब्रुवारी लग्न झालं तर मॅरिड अॅनिव्हर्सरी तीन वर्षातून एकदा येईल मग खर्चही नाही होणार काट कसर <laughs> अरे वा किती छान खरंच तू माझ्या घराण्याला शोभून दिशील हा एकदम चला मी निघते आता भेटी या ठिकाणी होतच राहते भेटूया निघता निघता ग्लास सरबत मिळाला असता तर हो आणते बसा